रहा ते पायापाशी. इथं आधाराची अपेक्षा आहे, पण मी राहणार. पण जे विक्षेप करणारे आहेत बर का, हा जे विक्षेप करणारे रस त्यांना विटून आपण देवाच्या पायाजवळ आहेत असं आपल्याला जरी वाटत असेल तरी आपण देवाच्या पायाजवळ नाही. काय वाटतं चष्माले बाबा, आपण देवाच्या पायाजवळ आहेत का आपल्या जवळ आहेत? खरंच अजून आम्हाला प्रसिद्धी नावाचा रस आवडतो, आम्हाला अजून सुद्धा अर्थ नावाचा रस आवडतो, अजून आम्हाला आहा अस्तित्वाला आम्ही बळी पडतोय स्वतःच्या. आम्ही अनेका रसी मिटून या सूत्राशी जुळलेलो नाहीये. गुरुदेव वैकुंठवासी मोठे बाबा काय सांगायचे, माणूस बायका सोडू शकतो, माणूस पैका सोडू शकतो, पण ज्या दिवशी प्रतिष्ठा नावाचा रसाचा वीट येईल त्या दिवशी माणूस खरा परमार्थिक बनतो. काय कोणता नावाचा रस? प्रतिष्ठा. या ज्या वासना भागवतात वर्णन केलेल्या आहेत, देह वासना, ग्रह वासना, दारा वासना, पुत्र वासना, पद, या ज्या वासना आहेत या सर्व रस आहेत महाराज. आणि हे रस जोपर्यंत अंतकरणात वास करतात, बुद्धीत वास करतात, तोपर्यंत माणसाला ईश्वराच्या विषयीचं प्रेम निर्माण होत नाही, ईश्वराविषयीचं आदर निर्माण होत नाही. खरा पाहिजे तो. काय तुकोबारायांची भूमिका आहे मला स्पष्टपणे शब्द आहेत तुकोबारायांचे. सर्व संगी वीट आला, सर्व संगी वीट आला, सर्व संगी वीट आला, मागदंब चेष्टा येतो सुकरा विष्टा विटाला. वीट आल्याशिवाय रस नाही. आम्हाला वीट आलाय, गुरुदेव सांगायचे ना, स्मशान वैराग्य सर्वांना आहे. प्रसूत काळाच्या समय सुद्धा माता भगिनींना वैराग्य होतं, पण ते वैराग्य टिकणार नाही. स्मशानात सुद्धा एखाद्याचा अंतविधी करत असताना वैराग्य होतं, पण ते वैराग्य टिकणं नाही. पण ज्या दिवशी वीतरागा ते सारिका जोडून ठेविला सखा, त्या दिवशी इतरांचा वीट नक्की येतो. पण वैराग्य निर्माण होण्यासाठी त्या दोन ओव्या आहेत. विषय रांधिले रससोय, जै जेवणारा ठाऊची होय, तै तो ताटचे सांडून जाय, जया परी तैसे वैराग्य या समजता. असं वैराग्य जोपर्यंत नाही. पण हे विषय वा लाईट आली का असं वाटते मला काही. हा मग आता नकली बंधूला बंद करायचं का? विठ्ठल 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 विठ्ठल. हा वा, ही पोरी चप्पल घेऊन कुठे चालली? ए पोटे, ए चप्पलवाली, बस का रे, बस बस. घरी गेली का तुला झोपच लागणार नाही, तिथे मोबाईल पास, त्याच्यापेक्षा इथं बस. आता हे चार आहेत, हे डायरेक्ट महाराष्ट्राचे पक्ष वाटतायत मला. इतके भयानक आहेत ते, कधी कुठं जातील कधी कुठं जातील सांगता येत नाही. आमच्या अंतःकरणामध्ये प्रेम नाही देवाविषयी. असं प्रामाणिक कोणीतरी मला उठून सांगावं की महाराज माझं संसारापेक्षा देवावर नव्वद टक्के प्रेम आहे. आहे? काय सुंदर भजन गातो आम्ही, तेरे कारण सब जग छोडा, तुम संग नाता जोडा, अब तो आकर बाह पकड़ लो ओ मेरे प्रियतम, तुम हमारे थे प्रभु जी, तुम हमारे हो, तुम हमारे ही रहोगे ओ मेरे प्रियतम. पण अजून आम्हाला हे रस आवडतात ना, आम्हाला प्रसिद्धी नावाचा रस, कीर्ती नावाचा रस फार आवडतो महाराज. आमची कोणी थोडी स्तुती केली की आम्हाला असं वाटतं हा आपला आहे, पण नाही. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, म्हणून आम्हाला पाहिजे तसा आधार हे देणारे नाहीये. पण आम्ही यांचा अजून सुद्धा त्याग करत नाही. पुन्हा एकदा माझी प्रार्थना आहे, संसार हा नश्वर जरी असला पण संसाराची सेवा करावी, संसाराशी ममत्व जोडू नये. काय ममत्व जोडणारी माणसं कायम पश्चाताप करतात. पण हे जे रस आहे त्याच्यात अनेक प्रकारचे रस आहेत, बोलण्याचे रस आहेत, खाण्याचे रस आहेत. एक तिसरा प्रकार तो आहे. या पोरींना काय करावं आता बाबा, तिसरा जो रस आहे तो प्रेम रस आहे, पण तो प्रेम रसच भगवंताच्या जवळ नेणार आहे. षडरसा पुरुषे मेह भोक्तव्या परमिच्छिता आम्लतिक्त कषायश्च मधुरो लवण कटू. हे सहा रस आहेत, हे खाण्याचे रस आहेत बरं का बाबा. कोणता कोणता? आम्ल तिक्त कषायश्च मधुरो लवण कटू. हे रस खाण्याचे, यांच्यामध्ये सुद्धा बरेचसे लोक अडकलेले आहेत. काही लोक सप्ताहाला का जातात? भजन करण्याकरता जात नाही, व्यवस्थित जेवायला भेटतं म्हणून जातात. हे खाण्याच्या रसामध्ये अडकलेली माणसं कधीच परमात्म्याशी जुळू शकत नाही. काय तुकोबाराय त्या रसाशी जुळलेत आणि तो रस सर्व जगाला देण्यासाठी निघाले. से
सेवितो हा रस वाटितो अनेका, सेवितो हा रस वाटितो अनेका,
सेवितो रस वाटितो अनेका. असे कीर्तनकार जर टाळ घेऊन उभे राहिले आणि मार्गदर्शक कीर्तनकार आणि प्रसिद्ध कीर्तनकार जेव्हा टाळ घेऊन उभे राहतात तेव्हा कीर्तनातला आनंद काही वेगळा असतो. खरे खरे एवढ्या वयामध्ये, या वयामध्ये आणि एवढं मोठं अस्तित्व त्यांचं वैयक्तिक असताना सुद्धा मठाधिपती असो, अजून कोणते पती असतील, विशेष विशेष सर्व त्यांच्याकडेच पदवी आहे. सर्व कार्यक्रमांना टाळी घेऊन उभे राहतात, म्हणूनच त्यांचं हे वलय मोठं आहे. विठ्ठला विठ्ठला.
आणि कंजूसपणा नाही. गाण्याच्या बाबतीत आणि आवाजाच्या बाबतीत त्यांचा आवाज तर एवढा आहे, त्यांना कायम पहाडी आवाज असलेलेच व्यक्तिमत्व म्हणून ओळखतात. खरं का? आणि पण ते त्यांच्याच कीर्तनात मोठ्या आवाजात गातात असं नाही, माझ्याही कीर्तनात तसंच गाताय. सेवितो हा रस वाटितो आणि का, हा रस फार वेगळा आहे. नाही या आनंदासी जोडा, हा रस आहे. हा विषय रस वेगळा आहे. विषय रस रोज रडवतो माणसाला आणि ब्रह्मरस माणसाला स्थिर करतो. पण भक्ती प्रेम रस जो आहे तो रस असा आहे की त्या रसाच्या सेवनासाठी वैकुंठातले देव सुद्धा, स्वर्गातले देव सुद्धा, ब्रह्मलोकातले देव सुद्धा येतात. हा रस. पण इथं तुकोबाराय अनेका रसी विटोळ शब्द वापरतायत, म्हणजेच विषय रस तुकोबारायांना नकोय. कोणता रस? विषय रस नको, पण नामरस पाहिजे. नामरस पाहिजे, भक्ती प्रेम रस पाहिजे, पण विषय रस नकोय. मुरलीधर काका एक होते दौऱ्यात रेलचे, ते गेले. आता मुरलीधर आप्पा आहे. सांगा बरं, विषय रस दुःख देतो का आनंद देतो? पण तो पाहिजे का नको? इकडे एका बाजूला सांगितलंय विषयाचे समसुख बिगयाचे भाव, म्हणून हा रस नकोय. तो रस्ता असा आहे कोण, जो सुख पायो राम भजन में वो सुख नहीं अमीरी में. माझ्या मातांना, दादा आप्पांना, सर्वांना हात जोडून प्रार्थना आहे, या भजनामध्ये तुम्ही थोडेसे सम्मिलित व्हा. चालेल? हो, सुंदर वज्रासन टाकलेलं आहे तुम्ही, चांगले शूटिंगवाले, त्यांना खूपच आनंद आहे. तुम्ही मारवाडी आहेत का वाणी आहेत? सोनार. हा, कारण ज्यांना मूच नसते, एक तर मारवाडी असतात, एक तर ब्राह्मण असतात, एक तर सोनार असतात, कारण ते साधू असतात, म्हणजे सात्विक अन्न खातात. असा आडू उभं काही नाही ना. हा, आता थोडासा व्यवहार बदलायला लागला लोकांचा. जो सुख पायो राम भजन में वो सुख नहीं अमीरी में. मन लागो मन लाग्यो रे मन लागो मन लागो मन लागो रे राम फकीरी में.
मन लागो मन लागो मन लागो रे राम फकीरी मन लागो मन लागो मन लागो.
आणि कोण परमेश्वर महात्मा
जो सुख पायो राम भजन में वो सुख नहीं अमीरी में. मन लागो मन लागो रे मन लागो मन लागो मेरो यार राम फकीरी में. मन लागो मन लागो मन लागो रे मन लागो मेरो यार फकीरी.
आणि
प्रेम गली न मेरे हमारी गलियन यार फकीरी में. मन लागो रे मन लागो मन लागो मेरो यार राम फकीरी में. मन लागो मन लागो मन लागो
आहा
मन लागो यार फकीरी.
मन लाग्यो मेरो यार राम फकीरी में, कारण हा रस वेगळा आहे. हा आणि तो रस वेगळा. या रसाचा अनुभव तर नव्याण्णव टक्के लोकांनी घेतलेला आहे. कोणता विषय रसाचा, शब्द नावाचा रस असो अथवा स्पर्श नावाचा रस असो अथवा गंध नावाचा रस असो, कोणता का रस असे ना, या रसांशी जुळलेला माणूस तो महारास असलेला परमात्मा त्या परमात्म्याशी जुळू शकत नाही. रसो वैसा रसा, हा वर्णन ना, गोपी या रसाला विकून त्या महारसाशी जुळल्या होत्या. कोणता? हा आणि तो रस इतका गोड आहे. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, रास क्रीडा पाहू, नंदाचा बाळ याने केला. हा तो महारस, म्हणून हा रस पाहिजे. आणि हा रसासाठी वीट आला पाहिजे बाकीच्या रसाचा. आणि का रसी विटोनी, आणि त्या रसाशी जेव्हा जुळतो ना माणूस तेव्हा स्तंभ स्वेदोत रोमांच स्वरभंगो अत वेपतु वैवर्ण्यम अश्रुप्रलय इत्यष्टौ सात्विको मतः. एवढा वेगळा तो वेगळा आनंद देणारा रस आहे. म्हणून हे प्रभू, राणे ते पायापासी आणि का दसी विटोनी. हे महात्मा, या महापुरुषांच्या पुण्यतिथ्या का आपण करतो? कारण ते महारसाशी जुळलेले होते. त्यांना पाहून सुद्धा आनंद वाटायचा आणि ते गेल्यानंतर त्यांचा महोत्सव करत असताना, पुण्यतिथी महोत्सव साजरा करत असताना सुद्धा आनंद वाटतो. पहा तुम्ही, कोणाच्या लग्नाला सुद्धा बिना बोलवता एवढे लोक येणार नाही. एवढे लोक, किती माता भगिनींची संख्या आहे. आणि पुन्हा त्या रस्त्यावर बसलेले बरेचसे लोक मला दिसत आहेत. रस्त्यावर आहेत ना?
हो.
पुलावरती.
वा वा, पुलावर आहेत. परमपूज्य महेंद्र स्वामींनी भक्तीचा पूल बांधलेला आहे, तिथं बुडणं शक्यच नाही, तिथून पार होणंच आहे. आपलं गाव फार शान आहे आणि इतकं गोंडस आहे की किर्तन सुरू झाल्यावर अर्ध कीर्तनानंतर येतात, म्हणजे गोड आहे, कारण त्यांना माहिती आहे आपण बुडणारच नाही. विठाला आम्ही रस भोगतोय, पण या रसाने सर्वांना पश्चाताप दिलाय. पण हा रस काय वेगळा आहे, हा रस हा वेगळा. या रसाने पार होणे, या रसाने तर नाही. मग तो नामरस असो अथवा प्रेम रस असो, बरं का, पण यांचा वीट आल्याशिवाय हे रस आवडत नाही, बरं का. इकडे रे, इकडे चौघ या, इकडे घाबरू नका, इकडे. हा तू ये, हा ये, तू ये, तू ये, तू ये, हे ये, घाबरू नको, मस्त गोड पोरगा आहे, ये रे, ये रे, हा तू ये, ये रे लवकर.
ये रे, ये रे, ये रे. या ना, या ना रे.
वा, हा दादा, वा.
हा.
या गावातले कमीत कमी चाळीस मुलं मिलिटरीमध्ये, त्याच्यामुळे त्याची छाती अशी अजून दहा किलो पण नाही पाहत, तरी तो छाती काढून चालतो. तुला कोणता रस आवडतो? कोणता रस आवडतो? आंबा. जा. तुला कोणता रस आवडतो? मँगो. जा. तुला कोणता रस आवडतो? आंबा. जा. तुला रे मला माहिती आहे, बडा काप्या करणार आहे. यांनी आंब्याचा रस सांगितला. निंबाचा रस कोणाला आवडतो बरं? निंबाचा रस कोणाला आवडत नाही, पण केकत निंबुराच्या बाबांना विनंती, आंब्याचा रसाने तुमचा डायबिटीज वाढेल आणि निंबाच्या रसाने डायबिटीज कमी होईल. मग कोणता रस प्यायला पाहिजे तुम्ही? पण हा परमेश्वर सांगतो, बाबा फुल डायबिटीज आहे, पण गोड खाल्ल्याशिवाय बाबाला हा याने तुमचा प्रचार केला गोड.
ओ.
बाबांना म्हणजे तुझी इच्छा आहे की बाबा जिवंत राहिले पाहिजे आणि निरोगी राहिले पाहिजे, पण ते खाल्ल्याशिवाय राहत नाही. तुझं लग्न झाल्यावर तेव्हा समजेल तुला. हा वा वा, धन्यवाद. अशी साधूची काळजी घेतली पाहिजे. रस इकडे वा, तुम्हाला कोणता रस आवडतो? आंबाचाच. या टाळीस उभा आहे तरी असले नामरस आवडत नाही, असले आंबा रस, आंब्याचा रस काय म्हणत तो तर सिझनेबल आहे, पण हा रस काय वेगळा. पण हा रस चाखण्यासाठी भक्तिभाव तुपपोळी यासी सावध होऊन गिळी, तुका म्हणे औषध घ्यावे मग ते ब्रह्मानंदी राहावे. तुला कोणता रस घ्यायचा बेटा? ना नाम हो म्हणा बाप, अजून तुला फेटा बी बांधता येते तरी नामरस. नामरस किती गोड आहे. फोडी पाषाणाला पाना, फोडी पाषाणाला पाना.
हे नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायण. पाषाणाला पाना फोडी पाषाणा पाना. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा.
महाराज हा रस ज्यांनी स्वीकारला, किती गोड आवाज आहे, गोड आणि किती गोड वाटत, पण हा रस त्यांनी स्वीकारला, या रसाशी जुळले पण दुसरे रस सोडले. महाराज विषय सेविता गा जन्म मरणाचा बाजू, म्हणून त्या रसांना विटले आणि हा रस त्यांनी स्वीकारला आणि या रसाने ते पार झाले. महाराज ब्रह्मादय सुरगणा मुनयोत सिद्धा सत्वैकतान मतयो वचसां प्रवाहै नारादितुम पुरगणा रुदनापि पिप्रू किम तुमर्हति समी हरिरुग्र जाते. भागवतात भक्त प्रल्हादजी म्हणतात, तुम्ही ब्रह्मादय सुरगणा मुनयोत श्री सिद्धा, तुम्ही ना ब्रह्मदेवाकडून प्रसन्न होणार आहेत ना मुनई वगैरे वगैरे जे महापुरुष आहेत, जे सात्विक आहाराचं सेवन करणारे, सात्विक आचरण ज्यांचं आहे त्यांना सुद्धा तुमचं दर्शन होत नाही. पण मन्ये धना बीजनरूप तपस्सु तौंज तेज प्रभाव बल पौरुष बुद्धी योगा नारायणाय परभक्ती पुरुष परस्य पुंसो. मी असं काय केलं असेल? माझ्याकडे ना धन आहे, माझ्याकडे ना बल आहे, माझ्याकडे ना बुद्धी आहे, माझ्याकडे ना कुळ आहे, परंतु तुम्ही माझ्या प्रेम रसाने प्रभावित होऊन तुम्ही माझ्यासमोर प्रस्तुत झाला. मला हे विशेष म्हणून तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये खरा रस प्राप्त करायचा असेल तर विषय रसाचा त्याग करावा लागेल. कशाचा? आणि का रसी विटोनी. आणि महाराज हे जे आहे हा सर्व प्रपंच जो आहे तो मनाचा आहे. आणि म्हणून मनाच्यासाठी जगद्गुरु तुकोबाराय दुसऱ्या चरणात सांगतायत,
ऐसा धीर देई मना, ऐसा धीर देई मना, ऐसा धीर देई मना, ऐसा धीर देई मना, ऐसा धीर
वा वैकुंठवासी बोधे बाबा, चातुर्मासामध्ये पोरांना ही म्हणजे साधू साधकांना ही चाल शिकवायची. हा मांड राग बरं का. तुम्ही सुद्धा जो सुरुवातीला गायला तो पाडी राग होता, पण मांडच होता. काय मांडमधून आहे पण तुम्ही गात होते पाडी. हा, तुमचं नाव काय? राम. रामदेव. ऐसा धीर देई. परमार्थ ज्याला करायचा आहे त्याचं मन कुठंच जाता कामा नये देवाच्या व्यतिरिक्त. आणि म्हणून इथं राहणे ते पायापाशी हा जो भाव आहे हा मनाच्यासाठी. तन तर कीर्तनात बसलेला असतं पण चिंतन दुसरं चालतं. बरेचसे लोक कीर्तनात बसलेत पण टेन्शन मध्ये. आता त्या बघा, हा तुमच्याजवळ कोण बसल्यात? हा हा वा वा, त्यांच्या मनाला पण धीर पाहिजे. पण मला जन्मांध जरी असल्यास, सुरदास महात्म्यांसारखे जरी असले, पण मातेची स्थिरता, बैठक जी आहे, श्रवण करण्याची जी स्थिरता पाहिजे, मनाची जी एकाग्रता पाहिजे, ती त्यांच्यामध्ये दिसते. काय नाव आहे त्यांचं मला माहिती नाही, पण खूप गोड आहे असं मला वाटतं. काय नाव ते आपल्या डोळ्यांनी दिसत नाही त्यांना. हा हा संगीताबाई, वा वा. मैया, तुम्हाला ईश्वराने जरी डोळे दिले नसतील पण बुद्धीचा डोळा चांगला आहे, तुम्ही चांगलं एकरूप होऊन किर्तन ऐकता. खरंच आहे. तुम्हाला फक्त इथपर्यंत येण्यासाठी कोणाचा तरी धीर पाहिजे, आधार पाहिजे. पण बाकीच्यांच्याकडे डोळे असून सुद्धा त्यांना आधार नाही असेल, निराधार. तू सुद्धा तसाच एक ऐसा धीर देईल. धैर्य सुद्धा एक धर्माचं लक्षण आहे बरं का. दहा धर्माचे लक्षण आहे बरं का. किती? धृती क्षमा शमोस्तेयम शौचम इंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्या क्रोध दशकम धर्म लक्षणा. त्यापैकी धैर्य नावाचा सुद्धा काय एक धर्म आहे. सांगा बरं, मनाला धीर चांगला असावा का शरीराला? टी शर्टवाले तार कोणत्या वयात धीर पाहिजे?